नमस्कार मंडळी, बिग बॉसच्या घरामध्ये चक्रव्यूह टास्क सुरू झालेला आहे. पहिल्या 3 फेऱ्या समाप्त झालेल्या आहेत, तर शेवटची फेरी पॅडीदादा आणि सूरज ह्या दोघांची राहिलेली आहे. तर ह्या दोघांचा टास्क सुरू झालेला आहे. तर पॅडी भाऊंनी सूरजला खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. तर पॅडी भाऊ आणि सूरज ह्या दोघांना हा टास्क कंप्लीट करण्यासाठी 2.5 मिनटं दिलेले आहेत. बिग बॉसने 2.5 मिनिटामध्ये हा टास्क कंप्लीट करायचा आहे असं अनिवार्य आहे असं सांगितलेलं आहे. तर पॅडीदादा इथे खूप छान त्याला मार्गदर्शन करताना आपल्याला पाहायला दिसणार आहे. तर त्याच प्रकारे सूरज देखील त्यांच्या मार्गदर्शनाला साथ देणार आहे. तर सूरजने खूप जास्त घरातल्या सदस्यांपैकी पैसे गोळा केलेले आहेत. आता मात्र सूरज चक्रव्यूह टास्कमध्ये अडकलेला आहे. बाहेर कसं पडायचं हे पॅडीदादांनी त्याला सांगितलेलं आहे. तर त्यांच्याजवळ फक्त 11 सेकंद वाचलेले आहेत. उरलेल्या ह्या 11 सेकंदामध्ये सूरज कशा प्रकारे बाहेर येईल किंवा तो मध्येच अडकून बसेल का चक्रव्यूह टास्कमध्ये, तर तो कसा प्रयत्न करणार हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. तर ह्यावरती पॅडी भाऊसुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेले आहेत. आता सूरज हा बाहेर कसा येणार?